नमस्कार मित्रांनो, आज की नाही आपण एक छान गोष्ट ऐकणार आहोत. तुम्ही उंदीर बघितलाय सर्वांनी, बरोबर ना? पण आपल्या गोष्टीतला उंदीर आहे हा स्पेशल आहे बरं का. काय आहे स्पेशल त्याच्यामध्ये? अहो, तीच तर गोष्ट आज आपल्याला ऐकायची आहे. गोष्टीचं नाव आहे सात शेपट्यांचा उंदीर. पिंट्या नावाचा एक उंदीर असतो. त्याला चक्क सात शेपट्या असतात. आता पिंट्या मोठा झालेला असतो. शाळेत जाण्याचं त्याचं वय झालेलं असतं आणि म्हणून आई त्याला शाळेमध्ये घेऊन येते. त्याचं नाव शाळेमध्ये दाखल करून दुसऱ्या दिवशी पिंट्याला छानपैकी तयार करते आणि ती पिंट्याला दप्तर घेऊन शाळेमध्ये पाठवते. पिंट्या उड्या मारीत मारीत आनंदाने शाळेमध्ये आला. वर्गात आल्यानंतर सर्व मुलं त्याच्या सभोवताली जमली आणि म्हणाली, बघा रे बघा कोण ना नवीन आलाय तो. अरे हा की नाही पिंट्या. अरे मोजा रे मोजा त्याच्या शेपट्या किती. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. सात शेपट्या, बाप रे. सात शेपट्यांचा उंदीर, सात शेपट्यांचा उंदीर, सात शेपट्यांचा उंदीर. सर्व मुलं त्याला चिडवायला लागली. पिंट्या रडत रडत घरी आला. आईला म्हणाला, अगं आई आई, शाळेतली मुलं खूप खट्याळ आहेत. ती मला चिडवतात, सात शेपट्यांचा उंदीर, सात शेपट्यांचा उंदीर. मी नाही शाळेत जात जा. आई म्हणाली, अरे तू हुशार मुलगा आहेस, गुणी बाळ माझं, असं वेडपण करायचं नाही. अरे मुलांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही. नाही नाही आई, तू मला काही सांगू नको. माझ्या या सात शेपट्या आहेत ना, त्या मला सात शेपट्या नकोत. तू काही पण कर, पण माझा माझ्या या शेपट्या नकोत. आई म्हणाली, एवढंच ना, तू शिंपीदादांकडे जा आणि त्यांना सांग की माझी एक शेपटी कापून टाका. पिंट्या उड्या मारीत मारीत शिंपीदादांकडे येतो आणि शिंपीदादांना सांगतो, शिंपीदादा शिंपीदादा, माझ्या सात शेपट्यांपैकी एक शेपटी कापून टाका. शिंपीदादा त्याची एक शेपटी कापून टाकतो. सातामधनं एक गेलं, राहिल्या सहा. आता त्याच्याकडे सहा शेपट्या राहिल्या बरं का मुलांनो. पिंट्या उड्या मारीत मारीत दुसऱ्या दिवशी तयारी करून शाळेमध्ये आला. पुन्हा नेहमीप्रमाणे मुलं जमली आणि त्याला बोलायला लागली, अरे बघा रे बघा, मोजा तर मोजा याच्यात शेपट्या किती. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. अरे बापरे, याला सहा शेपट्या आहेत.
सहा शेपट्यांचा उंदीर, सहा शेपट्यांचा उंदीर, सहा शेपट्यांचा उंदीर. पिंट्या रडत रडत पुन्हा आईकडे आला. आईला म्हणाला, अगं आई, ती मुलं खूपच खोडकर आहेत ग, मला सहा शेपट्यांचा उंदीर, सहा शेपट्यांचा उंदीर म्हणून मला चिडवतात सारखी सारखी, मी नाही शाळेत जात जा. अरे पिंट्या बाळा, असं रडू नको. मी तुला काय म्हणालो की त्या मुलांच्या बोलण्याकडे लक्षच देऊ नको. नाही नाही आई, मला या सहा शेपट्या पण नको. तू पुन्हा असं कर, त्या शिंपीदादाकडे जा आणि त्यांच्याकडून एक शेपटी अजून कापून घे. पिंट्या उड्या मारीत मारीत शिंपीदादांकडे येतो. सहा शेपट्यांमध्ये एक शेपटी त्या कापायला सांगतो. शिंपीदादा पण सहापैकी एक शेपटी कापून टाकतात. सहामधून एक गेले, राहिले पाच. आता पाच शेपट्या त्याच्याकडे राहिल्या. पिंट्या आनंदाने उड्या मारीत मारीत दुसऱ्या दिवशी पुन्हा शाळेतून येतो, शाळेत जातो. शाळेत गेल्यानंतर पुन्हा मुलंच त्याच्या सभोवताली जमतात आणि पुन्हा मोजतात. अरे मोजा रे मोजा, पिंट्याच्या शेपट्या किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. पाच शेपट्यांचा उंदीर, पाच शेपट्यांचा उंदीर, पाच शेपट्यांचा उंदीर. पिंट्या रडत रडत पुन्हा आईकडे येतो आणि आईला म्हणतो, आई अगं माझ्या पाच शेपट्या राहिल्या तरी मुलं मला चिडवत आहेत, मी नाही शाळेत जात जा, खूप मुलं खराब आहेत. अरे पिंट्या, असं नाही करायचं. नाही नाही आई, मला तू काहीच सांगू नको, मला या शेपट्या नको. आई सांगते, तू असं कर, तू शिंपीदादांकडे जा आणि अजून एक शेपटी कापून घे. पिंट्या पुन्हा शिंपीदादांकडे जातो आणि सांगतो, माझ्या या पाच शेपट्यांपैकी शिंपीदादा एक शेपटी कापून टाका. पाचपैकी एक शेपटी कापली जाते आणि आता पिंट्याकडे राहिल्या चार शेपट्या. पिंट्या उड्या मारीत मारीत पुन्हा दुसऱ्या दिवशी शाळेमध्ये दप्तर घेऊन जातो. गेल्यानंतर मुलंच ती पुन्हा त्याच्या सभोवताली जमली. अरे मोजा रे मोजा, पिंट्याच्या शेपट्या किती? सगळेजण पिंट्यांच्या शेपट्या मोजायला लागल्यात. एक, दोन, तीन, चार. अरे बापरे, पिंट्याच्या चार शेपट्या आहेत. चार शेपट्यांचा उंदीर, चार शेपट्यांचा उंदीर, चार शेपट्यांचा उंदीर. <laughs> पिंट्या रडत रडत पुन्हा आईकडे येतो आणि आईला म्हणतो, अगं आई, माझ्या चार शेपट्या राहिल्या तरी पण मुलं मला चिडवायला लागली. पिंट्याचं रोजच्या तक्रारी ऐकून ऐकून आई कंटाळली आणि आई म्हणते, हे बघ, तू आता शिंपीदादाकडे जा आणि शिंपीदादाला सांग की माझ्या या शेपट्या कापून टाका. पिंट्या उड्या मारीत मारीत पुन्हा शिंपीदादाकडे येतो आणि शिंपीदादाला सांगतो, शिंपीदादा शिंपीदादा, माझ्या या चार शेपट्या आहेत ना, या चारीचे चारी कट करा. आणि पिंट्याच्या चारी शेपट्या शिंपीदादा कापून टाकतो. आता चारातून चार गेले, राहिले शून्य. म्हणजे आता पिंट्याला एकही शेपटी राहिली नाही. अरे वा, आता तर मला एक पण शेपटी राहिली नाही, आता मला कशी मुलं चिडवतील. पिंट्या उड्या मारीत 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 पुन्हा आईकडे आला आणि मस्त छानपैकी तयारी केली आणि दुसऱ्या दिवशी दप्तर घेऊन पुन्हा शाळेत गेला. मुलं नेहमीप्रमाणे त्याच्या सभोवताली आली. अरे बघतात तर काय, अरे पिंट्याला तर शेपटीच नाही. लांडा बुंडा उंदीर, लांडा बुंडा उंदीर, लांडा बुंडा उंदीर. <laughs> पिंट्या रडत रडत आईकडे आला आणि आईला म्हणाला, आई आई, मी शाळेतच जात नाही, ती मुलं मला लांडा मुंडा उंदीर चिडवतात, आता मला शेपटी नाहीत, आता मला एक पण शेपटी नाही आहे. आई म्हणाली, बघ पिंट्या, ये तू इथे बस, शांत बस, मी तुला काय सांगतो ते नीट ऐक. तू मुलं तुला गेल्यानंतर चिडवतील तरीही तू त्यांच्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. एक दिवस चिडवतील, दोन दिवस चिडवतील, तू चिडतच नाही बघितल्यानंतर मुलं हळूहळू चिडवायची बंद होतील. पण तू शाळेत जातोस तो शिकण्यासाठी. गुरुजी बाई तुला जे काही शिकवतील ते अगदी मन लावून शिक. घरी आल्यानंतर छानपैकी अभ्यास कर आणि बघ कशी सर्व मुलं तुझी मित्र बनतात ते. आईचं म्हणणं त्या पिंट्या उंदराला पटतं. दुसऱ्या दिवशी तो शाळेमध्ये दप्तर घेऊन येतो. मुलं त्याला लांडामुंडा उंदीर चिडवण्याचा प्रयत्न करतात, पण तो त्यांच्याकडे लक्ष देत नाही. गुरुजी बाई जे काही शिकवतील ते म तो मन लावून ऐकत होता आणि छानपैकी त्याचा होमवर्क चालू होता. बरेच दिवस असे पुढे गेले आणि परीक्षा आली. परीक्षामध्ये पिंट्या उंदराने खूप छान अभ्यास केल्यामुळं त्याचा वर्गात एक नंबर आला. सर्व मुलांना आनंद झाला. सर्व शिक्षकांनी त्याचं कौतुक केलं. हे बघितल्यावर पिंट्या उंदराला खूप छान वाटलं. आता पिंट्याला कुणीही चिडवत नाहीत आणि सर्व बाकीचे सर्व उंदीर आहेत ते त्याचे खास दोस्त तयार झालेले आहेत. अशाच प्रकारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मोफत पाहण्यासाठी आमच्या Umesh Khirade या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. आपले अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.